अंबरनाथच्या शिवगंगा नगर प्रभाग क्रमांक बावीस मध्ये मागील निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि प्रभागात विविध प्रकारची नागरी सुविधांची कामे केली आहेत. या कामांच्या आधारे शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या मार्गदर्शनाखाली परिसराचा विकास केला.
नमस्कार, मी रवींद्र चावो पाटील, प्रभाग क्रमांक बावीस, शिवगंगा नगर बारकूपाडा येथून मला परत आमच्या शिवसेना पक्षातर्फे मला संधी दिलेली आहे. मागच्या पाच वर्षात जे आपण शिवगंगानगरमध्ये काम केले त्याच्या अनुषंगाने पक्षाने मला परत एकदा आमचे मुख्य नेते शिंदे साहेब, आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आमदार बालाजी किनीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने शिवगंगानगरचा कायापालट केलेला आहे. शिवगंगानगरचे नव्वद टक्के रोड आपण सीसी रोड केलेले आहे. तसेच आपण पाण्याची टाकीसुद्धा बांधलेली आहे. ओपन जिम, जॉगिंग ट्रॅक, शाळा नंबर नऊ सुद्धा आता अंतिम टप्प्यात काम चालू आहे. बाजूलाच आपल्या हॉस्पिटलचं काम आपण सध्या मंजुरीला आपण ठाणा इथं गेलेलं आहे, ते पण एक पाच सहा महिन्यात आपल्याला ते निधी येणार आहे. पूर्वी जे आपलं काम बाकी आहे, सर्वात मेन म्हणजे आपण जो थर्टी एटचा जो प्रश्न आपण जो उठवला, गेल्या महाराष्ट्रामध्ये फक्त पिंपरी आणि शिवगंगानगर असे थर्टी एटचा प्रश्न आपण सोडवण्यात आपण यश आलं. त्यामध्ये आपणाला आमदार बालाजी किनीकर, श्रीकांत साहेब साहेब खासदार यांनी आमचा खूप आम्हाला मदत केली. त्यामध्ये आज नागरिकांना डेव्हलपमेंट करता आलं, नाही तर पूर्ण शिवगंगाचं डेव्हलपमेंट बंद होतं. सर्वच असे कामं झालेले आहेत. नागरिक आमचे खुश आहेत. थोडासा पाण्याचा प्रश्न आहे, तो पण आम्ही थोड्या दिवसात सोडवणार. या मुद्द्यावर आम्ही या कामाने माझ्या कामाच्या याच्यावरती आम्ही पुन्हा एक निवडणूक लढत आहोत. नक्कीच नागरिक मला आशीर्वाद देतील.
दोन हजार एकोणीस साली नगरपालिकेच्या निवडणुका होणे अपेक्षित होते, मात्र कोरोना कालावधीत निवडणुका होऊ शकल्या नाहीत.
कोरोना काळात सर्व नागरिक घरी होते, पण मी चोवीस तास नागरिकांचा संपर्क होतो. कुठलंही काम पडलं तुम्ही त्यांच्या मदतीला धावून जायचो.
मी नगरसेवक पदावर नसतानाही प्रभागात माझे कार्य मी सुरूच ठेवले. जनसंपर्क आणि नागरिकांच्या संपर्कात कायम राहिलो. या कार्यपद्धतीमुळे वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला पुन्हा शिवगंगानगरमधून उमेदवारी दिली आहे.
मी नगरसेवक होतो तेव्हा तर कामं झालीच, परंतु सत पाच वर्ष नगरसेवक नसताना त्याच्यापेक्षा चार पटीने कामं दिली. शिंदे साहेबांच्या आपल्या या परिसरात खासदारांचा, आमदारांचा खूप बारकाईने लक्ष आहे. त्यामुळे आम्हाला एवढा निधी दिला का शिवगंगानगरच्या पुढच्या पंधरा वर्षाची कामं आपण नगरसेवक नसताना केलेले आहे. त्यामुळे नागरिक आमच्या संपर्कात आहेत, नक्कीच मला याच्यापुढे निवडून देतील. आपण केलेले या कामाचा कार्य अहवाल आपण सादर केलेले आहे, नागरिकांना घरोघरी पोहोचवले आहेत. नागरिक ते बघून आम्हाला नक्कीच मतदान करतील.